नमस्कार मित्रांनो, ते Swami Samarth only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपल्याला स्वा- स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या शेजारी रुक्मी रुक्मिणी का नाही आहे? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक विठ्ठल मंदिरांमध्ये भगवंत विठ्ठला शेजारी रुख रखुमाई असते, परंतु पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरांमध्ये विठ्ठल एकटाच विटेवर उभा आहे. रुक्मिणी मातेचे मंदिर विठ्ठल मंदिरापासून काही अंतरावर आहे. पंढरपूरमध्ये विठ्ठल रखुमाई एकमेकांपासून दूर का आहेत याबद्दल पुराणांमध्ये एक गोष्ट सांगितली आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर ते गोकुळांमध्ये आले. गोकुळांमध्येच त्याचे बालपण गेले. माता यशोदा आणि नंदबाबा यांनी भगवान श्रीकृष्णाचे लालन पालन केले. गोकुळामध्ये असणाऱ्या राधेची भगवान श्रीकृष्णावर फार भक्ती होती. पुढे थोड्या दिवसांनंतर भगवान श्रीकृष्ण मोठे झाले आणि द्वारकेचे राजे झाले. एक दिवस राधा भगवान श्रीकृष्णांना भेटायला द्वारकेला आली. राधेला बघून भगवान श्रीकृष्णांना खूप आनंद झाला. त्यांनी तिला जवळ बसवून तिची विचारपूस केली. तेवढ्यात तेथे त्यांची पत्नी रुक्मिणी आली. रुक्मिणीला त्याचे हे वागणे मुळीच आवडले नाही. ती भगवान श्रीकृष्णावर खूप रागावली आणि तडक द्वारकेतून बाहेर पडली. रुक्मिणी चंद्रभागेच्या काठी दिंडी दिंडीर वनात आली आणि तिथे तप करत बसली. रुक्मिणी द्वारकेतून निघून गेली हे भगवान श्रीकृष्णांना कळले तेव्हा त्यांना फार दुःख झाले. ते रुक्मिणीला शोधण्यासाठी बाहेर पडले. त्यांनी सगळीकडे रुक्मिणीला शोधले, परंतु ती त्यांना काही भेटली नाही. असेच तिला शोधत शोधत ते पंढरपूर येथील दिंडीर वनांमध्ये पोहोचले. या दिंडीर वनांमध्ये ते लोहदंड तीर्थजवळ आले. पंढरपूरमध्ये आल्यानंतर त्यांना पुंडलिकची आठवण झाली, म्हणून ते भक्त पुंडलिकाला भेटायला त्याच्या घरी गेले. त्यावेळी भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता, म्हणून त्याने जवळ असलेली एक वीट भगवंताकडे फेकली आणि त्यांना त्या विटेवर उभे राहण्यास सांगितले. तेव्हापासून पंढरपूरमध्ये विठ्ठल आजही या विटेवर उभा आहे. इकडे दिंडी वनात तप करत असलेल्या रुक्मिणीला कळले की भगवंत श्रीकृष्ण दिंडीर वनांमध्ये पोहोचले आहेत, परंतु ते इकडे न येता पुंडलिकाच्या घरी गेले. ते आपल्याला भेटायला आले नाही, मग आपण त्यांना भेटायला जाऊया असा विचार करून रुक्मिणी पुंडलिकाच्या घराकडे आली. परंतु विठ्ठलाच्या रूपात पांडुरंग विटेवर उभा होते उभे होते. त्यांनी रुक्मिणीकडे मुळीच लक्ष दिले नाही. ते कटीवर दोन्ही हात ठेवून पुंडलिकाकडे कौतुकाने बघत होते. पुंडलिकानेही तिच्याकडे लक्ष दिले नाही. या सर्व प्रकार प्रकारामुळे रुक्मिणी अजूनही रागवली आणि तिथूनच थोड्या अंतरावर एकटीच जाऊन उभी राहिली. ती अजूनही तशीच उभी आहे. म्हणून दर्शनाला येणाऱ्या भाविक भक्तांनी प्रथम रुक्मिणी देवीचे दर्शन घ्यावे आणि मग नंतर विठ्ठलाचा, असा नियम आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.